हॅलो गाईज, आज मम्मीची मदत, आज म्हणजे जेवणच मी बनवणार आहे आज. इथं बघू शकता तुम्ही,
उघडा.
कपडे घातलेले आहेत.
कपडे घातले का?
आता मी जेवण बनवणार आहे इथं.
हुशार आहेस.
सगळं सगळं मी करणार आहे. हा, ते थोडं मम्मीला सांगितलं मी करायला.
हो, तिनेच सांगितलं. रवा काढ फ्रीजरमधून.
तर बघा मी कसं रवा करतो बघा.
बघा.
कुठं आहे रवा?
खाली ड्रॉवरमध्ये रवा माहिती आहे का तुला?
यो पोहा आहे, हे काहीतरी आहे, हे पीठ आहे.
देवा, अक्क हलवायला नको करू. चल चल चल, तुला सांगितलं नाही तर तिथं.
गाईज, रवा लपवला गेलेला आहे माझ्याशी. साजिश होती ही की लपवलं जाईल माझ्याशी रवा. खाली बघू नका थोडा, खाली जरा थांबा.
कोणीतरी माझा टॉवेल वापरलेला. कोण आहे तो?
काही जेवण मी बनवतोय, हे बघा. हे सगळं मी बनवलं आहे, ते सगळं मी आणलं आहे, हे सगळं मी जेवण बनवणार आहे.
टोमॅटो कापता येतो का?
भाई मला काय नाही येत.
पॅन्ट घालता.
हॅलो गाईज, बघितला मम्मीलाच नव्हता भेटत एवढा लपून ठेवलेला.
Shut up. तुला हे कालो फुलं जळून गेलं.
शिट गाईज, मम्मी काय कामच नाही करत,
फ्रीजरमध्ये वाटाणा काढून त्याच्यात थोडासा टाक.
सगळं काम मला करायला लागतं गाईज. हे असे आलतू फालतू लोक येतात सकाळी सकाळी.
करपला मम्मी.
दूरच पाहिजे.
किती वाटाणे टाकू? चार पाच.
आज जवळ कांदा घेतला.
किती वाटाणे टाकू?
टाक ना तू थोडं, एक मुठी टाक. सांगेल तुला किती टाकायचं आहे.
एक एक टाकणार होता.
चार पाच टाकायचं झालंस.
बघा,
जेवढे आता टाकले तेवढे टाक.
never select a career of food.
बस झालं.
केवढा काम केलं, मला घाम आलेला आहे आता.
ओ भाई, हा भाई.
मैं तो थक गया.
काय अशा पद्धतीत बोलतील ना, समोरच्याला कळणारच नाही, रिंगटोन लावतील.
भाई
शिस्तीत बोला ना, रिंगटोन लावतात माहितीये काय गरज पडली आहे?
सबटायटल दे. एवढा समजतं फक्त.
तो उर्दू मध्ये बोलतोय.
तो भंगारवाला आहे,
अरे भंगार बोल ना मग. तू काय करतो रे?
चायनीज वाले.
मम्मी
उसको अच्छी तरह से तुमको पकाना है.
दादा कढईला पकड. अरे असं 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 कर, फास्ट गॅस कर.
अख्खा पाणी पडेल बाजूचा.
पाणी तापलंय का आपला?
काय बनवतात तुम्ही?
गाइस ये ना छोटे मोटे लोग ये बड़े बड़े शेफ को बुलाते रहते हैं. ये देखो
बनवतात काय पण?
आम्ही का सांगू, बनल्यावर कळेलच.
अभी हम बना रहे हैं मैक्रोनी पुलाव.
फारच बनवतात.
मैक्रोनी पुलाव पहली बार सुन रहे हो क्योंकि हम पहली बार बना रहे हैं.
ए मेंटल, आपण उपमा बनवतोय,
शिट गाइस, स्कैम हो चुका है अपने साथ.
मॅक्रोनी बनवायला निघाले.
उपमा बनवतोय आपण.
मग
मला कधी असं वाटला पुलाव बनवतोय.
आणि त्यांना पुलाव सांगितलाय येडपटा.
ते पण मॅक्रोनी पुलाव.
ते बापासने केलं का?
पुलाव मध्ये कोण मॅक्रोनी टाकतो का?
We have added some spices and secret masala and peas and tomato and onions.
Could you tell what are the secret spices?
English pulao बनतोय,
So
English upma.
see, what is this?
Indian mummy,
It's a carrot. So you have known that it is for cooking, but no, it's for me.
ना.
English English upma, Hindi mummy.
Oh sorry. अरे बोलू कधीपासून तू असं का ठेवलाय?
My cameraman
कॅमेराचा no मजा.
now mix.
Yes,
Get aside, I need to take दूध.
It's sukka sukka.
का नाही आहे तो. याला आपल्याला फ्राय करायचं.
अरे साईडला अरे.
बे दूध घ्यायचं मम्मी. अरे एवढा कल्लेला बंद केला.
This is what I have made from my knowledge of five hundred years.
लौकिक लौकिक त्याला घेऊ दे उघडायला. तो आपल्या इंडिया याला आपण त्याला एक्सपोज करू.
ये ये
हम्म.
इंडियामध्ये त्याला एक्सपोज करू आपण.
इंडियामध्ये
कालो.
हॅलो गाईज, आम्ही कधीपासनं कधीपासनं आम्ही उपमा बनवायचा प्रयत्न करतोय.
कालो रे
आम्हाला वाटतंय की आता उपमा बनेल, आता उपमा बनेल, पण उपमा बनतच नाही आहे. कारण तो उपमा नाही बनणार आहे, तो जादुई उपमा बनणार आहे. मम्मीने याच्यामध्ये आता सिक्रेट मसाला टाकलेला आहे.
ए, सोल्ट आहे तो.
सोल्ट सोल्ट
सोल्टला बघ काय.
सोल्ट टाकलाय मम्मीने, Salt.
salt.
Secret मसाला बोलतो, stupid.
Let's make a English video. चला आता इंग्लिश मध्येच बोलायचा.
ह्याच्यामध्ये मम्मीने टाकलेले आहेत two hundred gram calories
Sugar sugar आहे ते sugar.
calories
It is at diabetes.
diabetes, two hundred gram diabetes.
Diabetes patient diabetes patient उपमा से दूर रहे, वो मुंह में पानी ना लाए.
Hundred gram diabetes.
Understand?
Hundred gram diabetes added in the. Can you make it two hundred?
एवढं सुगरण बनलेलं आहे आपलं जेवण.
अभी उसको हम लोग, रुक जा, पकड़ दे,
कुठल्या किचन लावतो तो मम्मी पहिले बघायची, Madhuri's kitchen.
Madhuri's kitchen.
पकड़. अभी इसको कालव.
Should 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 should.
Hello guys, hello.
चम्मच डुबो, चमच्याला रवा आहे त्याची. गॅस बारीक कर. तुझी सांडवलंय सगळं,
काय मम्मी जरा नीट काम कर ना, काय पण नीट करत असते तू.
गंदगी केली आहे. कालवते
हॅलो गाईज, इथं आपला बेसनाचं पीठ बनत आहे. हे बघा कसं झालेलं आहे, पाणी पाणी झालेलं आहे.
दे.
तुझा बिस्किट पण मी तो तू खाल्ला ना आज सकाळी चाय बटर खाल्ला.
गॅस बंद कर ती वाली.
ब्रो मी तुझा बिस्किट खाऊ
नाही,
का?
तू काय खाशील?
ते त्याने सकाळी बटर खाल्ला ना चाय सोबत.
चुप है.
अरे मी परत माझा तो सेकंड फर्स्ट कोर्स आहे, सेकंड कोर्स आहे.
मी खातो तुझा बिस्किट.
केवढा पाणी मम्मी,
उसको हमको अच्छे से पकाना पड़ेगा, उसको हिलाना पड़ेगा, उसको सहलाना पड़ेगा.
क्या आहे काय याचा तो?
उस पे ढक्कन रखो,
थांब मिक्स करू दे.
ढक्कन रखो, ढक्कन. अभी झालंय मिक्स. आता जरा ढक्कन ठेवतो, त्याला जरा वाफेने
सिमरन सिमरन ये उपमा बनाया है सिमरन.
ढक्कन ठेव, ढक्कन ठेव खाली.
लौकी इकडे मम्मी बोलवते.
हम्म.
तुला बोलवते मला नाही.
ठेव.
मी म्हणून दादा
आईचा प्रश्न आहे.
गाईज, आम्ही ते हे ठेवलेलं आहे या पद्धतीने, थोडं आम्ही ठेवलेलं आहे कारण काय माहीत थोडा हे प्रोसिजर आहे.
त्यांनी आंघोळ केली आहे.
आम काय आमचे जे आईबाबा होते त्यांनी लहानपणी विचार केला का उपम्यामध्ये थोडासा पाणी टाकूया आणि तेव्हापासून उपमा क्रिएट झाला.
ती
उपमाची ही खोज ही आम्हीच केलेली आहे आणि ह्याचे पहिले पहिले प्रोड्युसर आम्हीच आहोत. हे सगळं आम्ही करणार आहे. उपमामध्ये आमच्या बरेच गोष्टी येतात, गाजर, फरसबी, आपला कढीपत्ता, थोडासा कांदा, बरेच गोष्टी जातात. पण ते सगळे सिक्रेट आहेत, ते आम्ही तुम्हाला सांगणार नाही. <coughs> आणि या सगळ्या ही जी हा जी पण रेसिपी आहे, ही रेसिपीची खोज आमच्या आईने केलेली आहे.
ते अंग धु जा ना जा, टाइमपास लावले नुसता. हो. हं. मी काय केलं?
<laughs> तू काहीच केलेस नाही आई, तुम्ही जादू केलेला आहे.
एक गाजर कोणी खाल्लं चोर.
गाईज, आता मी आंघोळीला जातो कारण सकाळपासून मी आंघोळ केली नाही. ते आपण थोडंसं बनवलेलं आहे. हे थोडं गरीब लोक खात असतात सकाळी सकाळी, माझ्याकडनं मागत असतात खायला दे खायला दे.
घे त्याला काढ आणि कालव.
बघितलं, सगळं काम मला करायला लागतं. तुम्हाला वाटतंय का पोरग्याची जिंदगी इझी असते, असं नाही आहे. त्याला सकाळी उठून नाश्ता बनवायला लागतो. असं पण नाही का दोन चार लोकांचा, सात आठ लोकांचा नाश्ता बनवायला लागतो सकाळी सकाळी.
म्हणून एक बहीण पाहिजे. तिने बनवला असता. रक्षा असती ना आता, तिने बनवला असता.
गाईज, रक्षा असते ना, मी पळून गेलो असतो लहानपणी घरामधनं.
रक्षा बहिणीने बनवला असता. चांगला कालव रे, सगळा मिक्स झाला पाहिजे व्यवस्थित.
गाईज, जो मिनी बनवलेला आहे एवढा मस्त बनवलेला आहे.
अरे रे रे, माझा टॅमॅटो कोरिएंडर टाकू.
तर गाईज, एक अजून एक सिक्रेट इंग्रेडिएंट टाकलेला आहे. मिक्स करू.
हम्म उपमा खायला पाहिजे, बनवायला किती हार्ड आहे.
इझी आहे guys. Five minutes breakfast early morning. जर तुमच्या पोरीला डब्याला काही द्यायचं असेल तर तुम्ही हे बनवून देऊ शकता.
पण पॅन्ट घालून.
हॅलो गाईज, हे सगळे बाकीचे लोक असतात त्यांचं ऐकायचं नसते, हे सगळे हेटर्स आहेत आपले.
बस झालं आता. ते टोप, ते चमच्याच्या गाठ तुला ते ठेव ठेव.
चमचा हायजेनिक नाही आहे, तुम्ही असं नाही करावे, हे घरी ट्राय नका करू तुम्ही.
तू चुप रे.
चमचा हायजेनिक नसतो, तुम्ही हे सगळं घरी ट्राय नका करू.
आता झाकण ठेव त्याला दोन मिनिटं.
हे सगळं आम्ही आमच्या रिस्क वरती करतो. तर मी आंघोळीला जाऊ.
येस,
ठीक आहे गाईज,
फायनली तो रेडी झाला आहे. अंडरस्टँड?
माझ्या आंघोळीच्या जायचा टाइम झालेला आहे. आपलं पाणी तर मस्तपणे गरम केलेलं आहे आपण पाणी.
मला ते व्हिडिओ दे ना लौकिक,
हा
ते व्हिडिओ मला दे, मला पाहिजे.
ठीक आहे. आता गाईज मला ना सकाळी सकाळी ब्रेकफास्ट करायचा होता.
राईट नाव.
माझा पीनट बटर मला दिसला सकाळी सकाळी, पण ब्रेड संपलेला आहे. बाबांनी ब्रेड नाही आणला.
आत्याने दिला पीनटवाली आत्याने आत्याला सांग प्लेट द्यायला, तिने पीनट दिला.
<coughs> हा गाईज, आमची एक आत्या आहे, ती साक्षात अन्नपूर्णा आहे. काय पण बनवते, हॉटेलपेक्षा चांगला बनवते,
हा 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 हा.
एवढा चांगला बनवते ना गाईज ती जेवण. तिने पाचवली तिथं तिथं काय नाही, आत्याच्या पण वरती एक अजून एक महिला आहे, जी काय जेवण बनवते. म्हणजे तिने दाल खिचडी, एक साधी दाल खिचडी बनवली, ती पण सुगर एवढी एवढी भारी लागते ना, एवढी फक्त दाल खिचडी, एवढी साधी गोष्ट एवढी भारी लागते.
कोण आहे ती?
तिचं नाव आहे बाववाली आई.
हा हा.
काय जेवण बनवते ती. पण तिची एक पोरगी आहे,
तू आता पण फिन करू नको, तुझं आवर, नाही तर तुझे कान फटात मिळेल.
त्या पोरगीला केवढं सांगितलं शिक काहीतरी आईकडनं, तर ती रोज काय ना काहीतरी खतरनाक बनवत असते.
हे उपम्याची गॅस बंद कर आणि घे चल, खाऊन घे चल.
आपला काय उपमा बनलेला आहे. तर मी आंघोळ करायच्या पहिले थोडासा हे खाऊ आपण.
आईला दिला प्लेटमध्ये, आईला कसं करायचं मी बनवला.
पहिला मान आईचा असतो. मी देऊन आलोय गाईज. आई व्हिडिओ बनवता.
लौकिक, टेस्ट तर कर दादानी काय बनवलंय, कसं बनवलंय.
हम्म. आता नाही, चाळीस वर्षानंतर.
आणि गाईज, माझे हेटर
अजून माझी लाईफ लॉंग आहे.
माझे हेटर लोक इथं जास्ती बोलतात. त्या सगळ्यांना फेस करून मला जियायला लागतं. गाईज, आपण थोडासा खाऊ, थोडासा, फक्त थोडासा,
काय भयानक गोष्टी बनवले.
फक्त थोडासा खाऊ आपण.
अरे
गाईज, काय असतं ना, काही लोक ना
काल तू बेटा कलेजी बनवली, आज यांनी उपमा बनवलाय. भारी आहे यार, तुम्हाला रोज सुट्टी पाहिजे.
नॉर्मल लोक काय उपमा उपमा खातात, मी उपमा नाही खात, मी उपमा आणि सॉस खातो.
शी, मेंटलच आहेस.
दाल भात आणि सॉस पण खातो.
मी सगळा सॉस खातो. ह्यो माझा जीव आहे,
मला पंच मारला बाई.
तो खाणार मी याच्यासोबत.
तेव्हा मग खिचडी भात मी बनवू. अरे कुकर पण लावता येतो.
माझ्याकडे दोनच हातात घ्यायचं, पण तरी पण मी व्लॉग बंद नाही करणार. पण खाऊया, लाईट चालू करूया. आपली मनी भाऊ झोपलेली आहे. आता आपण उपमा टेस्ट करूया कसा बनवलाय. तसा मी चांगलाच बनवतो, म्हणजे माझ्या हाताने काय असा कधीच माझ्या हाताने मीठ जास्ती नाही पडला, कधीच कमी नाही पडला.
प्रोजेक्ट चाललाय आणि माझा सपोर्ट मध्ये केवढा आहे. सन, अर्थ, मार्स.
आता म्हणजे काय, गरीब लोकांना खायचं असतं तर बनवून करू शकतो.
तीन गोले बनायचे आणि कसे बनायचे ते नाही माहिती मला.
दादा तू उपमा ट्राय कर.
मी तुम्हाला रिकमेंड करीन सॉस सोबत ट्राय करा. सॉस जास्ती नाही टाकायचा, सॉस कमीच टाकायचा, कमी टाकायचं, त्याला थोडं मिक्स करायचं, एवढा बेस्ट टेस्ट लागेल ना. माझ्या हिशोबाने सॉस टाकल्यावरती ना तो एक नवीन गोष्ट क्रिएट होते.
अरे गपचूप.
दादा वाटाणे मोजून टाकत जा.
ॲज ऑलवेज चांगलाच बनला आहे, कारण मी बनवतो.
ए ऑलवेज म्हणजे काय?
हे बघा गाईज, क्लासिक लिमिटेड टाकायचा, जास्ती नाही टाकायचा. जास्ती टाकला ना मग घाण होतं. बरेच लोक मग हेटर्स लोक बोलतात का चांगलं नाही लागत, पण त्यांना माहीत नाही कसे टाकतात. ठीक आहे, सॉस जो आहे थोडा मिक्स करू आपण याला, चांगल्या प्रमाणे मिक्स करायचं सॉसला.
हम्म. त्याचा सॉस टाकलेला आहे मी याच्यामध्ये. आता आता खाऊया. मेहनतचा फल दरवेळी उपमा असतो. मी एन्जॉय करतो गाईज. का आज थोडा लवकर ब्लॉग संपवतोय मी. काय ना, मला थोडे काम असतात, माझे बिझनेस मीटिंग चालू आहे. आता पावसाचा टाईम आहे म्हणून जरा सकाळी जायला लागतं, कारण पाणी भरतं. तर माझा बिझनेस मीटिंग चालू आहे थोडी. हां, थोडा मेहनत करायला लागते. काय गरीब लोक इथं घरात असतात, त्यांना खायला प्यायला द्यायचं असतं, थोडा मेहनत.